मग काय म्हणतोय?
अरे काय चाललंय तुझं?
अरे माझं लय व्यवस्थित आहे.
व्यवस्थित आहे काय?
लगा तुला काय सांगायचं?
काय रे?
40 डब्याची रेल्वे माझ्या अंगावर नाही गेली.
यो. 40 डब्याची
रेल्वे माझ्या अंगावर नाही गेली बाबा.
लगा तुझ्या शर्टाची इस्त्री मोडली नाही.
हा.
40 डब्याची रेल्वे अंगावर गेली.
मग काय तर.
अरे पण रेल्वे जाताना तू होता कुठं?
मी होतो कुठं?
हा.
मी फुलाखाली बसलो होतो. का?
फुलाखाली बसल्यावर किती जरी रेल्वे गेला तर काय होणार आहे तुला?
अरे खोटं बोल पण.
रिटून बोल.
आपल्याला तुला काय माहित आहे का?
काय रे?
आपले मित्र बापू पाटोळे.
आलेत काय?
त्यांना बोलून घेतो.
बोलवून घे.
ओ बापू पाटोळे, बापू पाटोळे, राम राम. भेटू मित्रा, भेटू भेटू भेटू. तोंडाला वास आला, गु खाल्लाय का?
एवढं मला अन्न मिळत नाही बरं.
अरे म्हणजे आनंदाच्या भरात भेटला.
हा.
गोड काय खाल्लंय का?
अरे गोड म्हण की लगा.
आनंदाच्या भरात बोललो.
अरे बघा मग तिथं प्रसाद खाल्ला होता गोड.
पेढा.
हा.
म्हणून झाला येडा.
येडा का काय लगा?
बर बर.
अरे पेढा खाल्ला होता म्हणून गोड वास आला असेल.
बर बर.
कसं काय चाललंय?
हे लय व्यवस्थित आहे.
व्यवस्थित आहे?
हा.
अरे कसं काय म्हणजे कुठं असतोय काय?
मी असतो आता गावाला.
गावाला असतोय?
तुझं काय चालू आहे?
माझं अगदी व्यवस्थित चालू आहे बाबा.
आपले जीवाचे जीवलग मित्र.
कोण?
ते करण पाटोळ्याला बोलून घेतलं पाहिजे.
करण पाटोळे. बरोबर घे बोलवून लवकर.
ओ, करण पाटोळे, राम राम मित्रा, राम राम.
ए काय चाललंय?
काय नाही, व्यवस्थित आहे.
अरे बाबा तुला काय माहितीये का?
काय झालं?
अरे लय मोठा चमत्कार घडला.
कसला?
अरे लय मोठा.
कसला घडला?
गावात 50-50 पोलिसाच्या गाड्या हिंडा लागल्या त्या.
अरे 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 अरे, झालं तरी कसलं?
लय मोठा चमत्कार.
असं काय?
काळ्या कोंबडीनं पांढरं अंड दिलं.
लगा शहाणा आहे का तू?
हा, काय झालं?
काळ्या कोंबडीनं पांढरं अंड दिलंय काय? अरे बरोबर आहे लगा त्याचं.
का?
अरे त्याची काळी कोंबडी आहे, मग अंड कसलं असतं?
पॅक झालं, पॅक.
पांढरं असतंय की.
असं आहे काय?
आणि मग काय तर.
आपण झालो एकाला दोघं.
दोघाला तिघ.
एखादा अजून आपल्यात माणूस पाहिजे.
अरे बाबा शाहीर नंदकुमार पाटोळे.
या म्हणून.
कुठं लावू?
ओ, नंदकुमार पाटोळे.
पॅक झालंय.
राम राम.
अरे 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 गावची गाव जिवंत.
सांग, लॉक झालंय म्हणा सगळं.
आणि एक ठिकाणी भेटला म्हणलं.
एका जुटीनं.
कवा सुटलाच?
गावात सुटला का तुरुंगात आहे बा आम्ही.
नवा घरनं कधी सुटला?
आलो काल.
अरे पण अरे वा वा, बापूराव बी आले का?
हा.
आले.
काय चाललंय बाबा तुझं?
अगदी व्यवस्थित आहे. वरडा किती बी आवाज नाही पोचत असा.
आ, अरे त्या माईकच्या आवाजापेक्षा आपला आवाज आहेच की.
हाय हाय हाय.
कसं काय चाललंय तुझं?
व्यवस्थित आहे.
अगदी व्यवस्थित आहे.
लेकर बाळ?
सगळी कुशाल आहे ती.
बायका पोरं?
सगळी ठीक आहे.
पाऊस पाणी एकदा बरं आहे का?
ए, भरपूर.
म्हातारा शाळेत जातोय का?
म्हातार शाळेत जात नाही, उद्या पाचवीला बसायचं आहे.
अरे तुझा बारका पोरगा शाळेत जात नव्हता, त्या पोराला घालवाय कोण जायचं?
म्हातारं जायचं.
म्हणून म्हणलं आता मुलगा मनानं जातोय का अजून म्हातार घालवाय जातोय?
आणि आता पोरग मोठं झालंय, मनानं जातोय आता.
माझं बी बरं चाललंय बापूराव आता.
बर.
गावाने मुंबईनं आल्या आल्याच निवडून दिलं.
लोकांनी निवडून दिला.
हा, बिनविरोध केला मला.
आयला काय माणसाचं नशीब आहे.
हा?
बघ.
काय झालं?
अरे पण तुला काय कळतंय का?
काय?
एवढा व्यसनी माणूस आणि कसा काय गावाला निवडून दिला?
अरे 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 अरे, व्यसन ठेवलं नाही आता. या 10-5 माणसाच्या बैठकीला बसायचं म्हणजे पहिलं व्यसन ठेवतो का मी?
मग?
व्यसन कट केलं, फक्त सुपारी खातो का तर.
वा वा वा, आयला व्यसन कट केलं म्हणजे लगा भारी झालं बा.
हा, माळ बघितली का गळ्यात?
हा.
आता मटण खाल्ल्याशिवाय तुळशीला पाणी घालत नाही.
ए, शहाणे महाराज, कळतंय का काय बोलायचं?
हा? काय झालं?
पाणी घालत नाही म्हणतोय तुळशीला मटण खाल्ल्याशिवाय.
अरे पहिलं मी व्यसन करत होतो मटणाचं, आता ते सर्व कट केलंय. पंढरपूरला जातोय, वारी चालू केली, गावाने निवडून दिलंय. मी कवा तर सुपारी खातो बघ आता.
अरे बाबा, सगळी व्यसन कट केली, आम्हाला चांगलं वाटलं. अरे पण सुपारी खाणं हे माणसाला व्यसन नाही का?
अरे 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 अरे, सुपारी काय सारखा खातो का?
मग?
पान खायचं झालं तर सुपारी खातो, नाहीतर लबाड बोलत नाही. गळ्यात माळ, पंढरपूरला वारी चालू आहे. निवडून घेतल्यापासून गावाने बोज बरा ठेवलाय, व्यसन कट केलं.
व्यसन कट केलं आणि पान खातोय.
हा. पान काय सारखं खातो का?
मग?
सिगारेट वडायचं झाले तर पान खातो, नाहीतर पहिल्यासारखा लबाड बोलत नाही. सर्व व्यसने कट केले. गळ्यात माळ आहे, पंढरपूरला वारी चालू आहे, निवडून घेतलंय गावाने, गावचा सरपंच केलाय.
आयला चांगलं झालं गड्या.
हो.
पण सिगारेट वडतोय, व्यसन नाही का?
सिगारेट काय सारखा वडतो काय?
मग?
गांजा वडून आलो तर सिगारेट वडतो, नाहीतर लबाड बोलत नाही. गळ्यात माळ, पंढरपूरला वारी चालू आहे, चांगल्याच्या बैठकीला बसत असतो मी.
अरे पण गांजा वडणं ही माणसाला व्यसनच आहे बाबा.
अरे गांजा काय सारखा वडतो का?
मग?
दारू पिऊन आलो तरच गांजा वडतो, नाहीतर मी आता चांगल्याच्या बैठकीला बसतो. निवडून दिलंय गावाने, सरपंच केलाय.
अर्धा रुपयातून व्यसन कट केलं म्हणतोय, कळतंय का?
अरे दारू काय सारखा पितो का?
मग?
मटण आणलं तरच पित असतो, नाहीतर लबड बोलत नाही. मी चांगल्याच्या बैठकीला असतो.
अरे चांगल्याच्या माहित आहे, बैठकीला असतोय, सगळं झालं, पण मटण खातोय.
आणि मटण काय सारखा खातोय काय?
मग?
जुगारीत पैसा आला तर घेतोय, नाहीतर लबड बोलत नाही. मी चांगल्याच्या बैठकीत असतोय.
अरे जुगार खेळणं ही माणसाला व्यसनच आहे बाबा.
आणि जुगार काय सारखा खेळतो का?
मग?
गर्दीत किस कापून आलो तरच खेळतोय मी, नाहीतर चांगल्याच्याच बैठकीत असतो.
अरे चांगल्याच्या बैठकीत असतोय, किस कापतोय, माणसाला व्यसनच आहे.
आणि किस काय सारखा कापतो का?
मग?
तुरुंगातलं सुटून आलो तर.
आईला सगळी वेस नाही ती म्हणतोय सगळी कट केली.
नाहीतर मी चांगल्याच्या बैठकीत असतोय.
काय कशाच चांगल्याच्या बैठकीत असायला लागलाय?
तुम्हाला काय माहित आहे का? गावात भानोबाची यात्रा आहे.
होय.
यात्रेच्या निमित्ताने जायचं. गावात कलावंत मंडळी आलेली असतात, त्यांच्यापाशी.